कोरोची ग्रामपंचायतच्या वतीने घरफाळा व पाणीपट्टी वसुली विरोधात कारखानदार, उद्योजक व ग्रामस्थांच्या घरी जाऊन घरफाळा व पाणीपट्टी वसुली सुरू केली असून जप्ती वसुलीसारखी कटू कारवाई करण्यात येत असल्याने कारखानदारांचे व थकबाकीदारांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. काही थकीत कारखानदार ग्रामपंचायतमध्ये येऊन थकीत घरफाळा व पाणीपट्टी भरण्यास सुरुवात देखील केली आहे. कोरोची ग्रामपंचायतच्या वतीने सुरू असलेल्या जप्ती मोहीममध्ये ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे व त्यांच्या जप्ती वसुली पथकाने थकीत कारखानदार व ग्रामस्थ यांच्या घरी जाऊन 24 तासांचा अवधी देत थकीत घरपट्टी, पाणीपट्टी भरून सहकार्य करावे, अन्यथा उद्या बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी 11 वाजल्यानंतर जे कोणी थकीत घरफाळा व पाणीपट्टी भरणार नाहीत त्यांच्यावर पोलीस बंदोबस्तात त्यांचा व्यवसाय व कारखाना सील करून जोपर्यंत थकीत घरफाळा व पाणीपट्टी भरत नाहीत तोपर्यंत कारखान्याला टाळे ठोकून सील केले जाईल. तरी सर्व थकबाकीदारांनी लवकरात लवकर आपला थकीत घरफाळा व पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे असे आवाहन केले. सदर मोहिमेवेळी जप्ती अधिकारी दीपक माने, राजकुमार मिरजकर, अमर कार्वे, राहुल कोरवे, त्रिवेणी माने, रेखा जाधव, चंद्रकांत कारले, आकाश थोरवे, शाहरुख सय्यद यांच्यासह ग्रामपंचायतमधील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. दरम्यान कोरोची येथील स्वतःला अट्टल राजकीय सामाजिक कार्यकर्ता समजल्या जाणाऱ्या एकाने ग्रामपंचायतमधील आपले एक शासकीय काम करून घेण्यासाठी ग्रामपंचायतीत घरफाळा व पाणीपट्टी वसुलीपोटी 20,000 रुपयाच्या धनादेशचा फोटो मोबाईलद्वारे पाठवत आपले शासकीय काम करून घेतले व सदरचा धनादेश दिलाही नाही आणि ग्रामपंचायतीची फसवणूक केली असल्याची चर्चा कोरोची ग्रामपंचायतीच्या वर्तुळात सुरू होती.